Georai Vidhansabha मतदारसंघ अंतरवाली सराटी आणि वडीगोद्री अशा दोन्ही आंदोलन स्थळांपासून जवळ असलेला मतदारसंघ, त्यामुळे अर्थातच गेवराई विशेष चर्चेत राहिलेला मतदारसंघ. मात्र georai vidhan sabha चर्चेत राहण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे इथून लढत असलेले उमेदवार. इथे यावेळी तिरंगी लढत पार पडते. हे तिन्ही उमेदवार प्रस्थापित उमेदवार आहेत. स्टँडिंग आमदार भाजपचा असताना देखील ही जागा महायुतीत अजित पवार गटाला सोडण्यात आली. अजित पवारांनी इथून विजयसिंह पंडित यांना उमेदवारी दिली. त्यामुळे भाजपचे स्टँडिंग आमदार लक्ष्मण पवार यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. तर इकडे ठाकरे गटाकडून तीन वेळा आमदार राहिलेल्या बदामराव पंडितांना तिकीट देण्यात आलं. एकूणच हे तिन्ही उमेदवार राजकारणातील अनुभवी आणि प्रस्थापित असल्याने इथे अटीतटीची लढाई पार पडणार यात काही शंका नाही. मात्र अशातच संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाने अशा प्रस्थापितांमधील सामन्यात एका नवख्या चेहऱ्याला इथून रिंगणात उतरवले. हा चेहरा म्हणजे Pooja More. आंदोलनाच्या माध्यमातून सक्रिय असलेल्या Pooja More या गेवराईतून निवडणूक लढवत आहेत. मात्र आता या तिन्ही नेत्यांमध्ये आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी चढाओढ सुरू आहे. अशात राजकीय अनुभव नसलेल्या आणि पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या Pooja More गेवराईमध्ये किती प्रभावी ठरतील? या तीन प्रस्थापितांच्या लढाईत Pooja More गेमचेंजर ठरू शकतील का? जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवातीला Pooja More कोण आहेत ते पाहूयात. शेतकरी कुटुंबातील Pooja More या त्यांनी केलेल्या आंदोलनामुळे प्रामुख्याने चर्चेत राहिल्या. त्यांची सुरुवात ही मराठा क्रांती मोर्चापासून झाली. मुंबई येथील मराठा क्रांती मोर्चाचे प्रतिनिधित्व करताना त्यांनी केलेल्या भाषणाची त्यावेळी विशेष चर्चा झाली होती. याशिवाय दोन हजार सतरा मध्ये राज्यातील सर्वात कमी वयाच्या पंचायत समिती सदस्य म्हणून त्या निवडून आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश केला. राजू शेट्टींनी त्यांना युवा प्रदेश अध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना Pooja More यांनी पीक विमा आणि कर्जमुक्तीसाठी थेट फडणवीसांच्या महाजनादेश यात्रेला विरोध केला होता. त्याचबरोबर दोन हजार वीस मध्ये जेव्हा पंजाब आणि हरियाणा येथील शेतकरी दिल्लीच्या सीमेवर केंद्र सरकार विरोधात आंदोलन करत होते, तेव्हा Pooja More यांनी आंदोलनस्थळी जाऊन केलेल्या भाषणातून थेट मोदी सरकारला धारेवर धरलं होतं. त्यांच्या या भाषणाची देखील राज्यभर चर्चा झाली होती. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये मात्र त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. मात्र आता मराठा आरक्षणाच्या आंदोलनात असलेला सहभाग आणि थेट सरकारला धारेवर धरण्याचं दाखवलेलं धाडस यामुळे संभाजीराजे यांनी Pooja More यांना पक्षात घेऊन गेवराईतून उमेदवारी दिली आहे. आता Pooja More गेवराईमध्ये गेमचेंजर कशा ठरू शकतात, तर याचं पहिलं कारण म्हणजे एक नवीन चेहरा म्हणून पुढे येऊ शकतात. गेवराई मतदारसंघातील मागच्या दहा निवडणुकींचा इतिहास पाहायचा झाला तर इथे पंडित आणि पवार घराण्यातीलच उमेदवार निवडून येत आहेत. या दोन्ही घराण्यांनी मतदारसंघात कधी तिसरा पर्याय निर्माणच होऊ दिलेला नाहीये. पक्ष बदलत राहिले मात्र आमदारकी या दोन घरातच राहिले. त्यामुळे आता दोन्ही घराण्यांबाबत मतदारसंघात नाराजीचे चित्र आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये शिवाजीराव पंडित हे इथून निवडून आले. ते शरद पवारांच्या जवळचे नेते म्हणून ओळखले जात होते. त्यानंतरच्या निवडणुकीत माधवराव पवार हे इथून आमदार झाले. त्यानंतर दोन हजार नऊ पर्यंत सातत्याने पंडित घराण्यातील उमेदवार इथून विजयी होत आला.
शिवाजीराव पंडित यांचे चिरंजीव अमरसिंह पंडित इथून एकदा तर शिवाजीराव यांचे बंधू बदामराव पंडित हे इथून तीन वेळा निवडून आले. त्यानंतर माधवराव पवार यांचे चिरंजीव लक्ष्मण पवार हे इथून दोन वेळा आमदार झाले. आता मैदानात असलेले विजयसिंह पंडित हे माजी आमदार अमरसिंह पंडित यांचे बंधू आहेत, तर बदामराव यांचे पुतणे आहेत. दुसरीकडे लक्ष्मण पवार यांची सख्खी बहीण विजयसिंह पंडित यांचे बंधू जयसिंह पंडित यांची पत्नी आहे. महत्त्वाचं म्हणजे दोन्हीकडून एकमेकांविरोधात पवारमुक्त गेवराई आणि पंडितमुक्त गेवराईची घोषणा दिल्या जात आहेत. एकूणच आता कोणीही निवडून आलं तरी आमदारकी पवार किंवा पंडित यांच्याकडेच राहते. त्यामुळे या घराणेशाहीला आणि नातेसंबंधांच्या राजकारणाला कंटाळलेले गेवराईतील मतदार नवीन चेहऱ्याच्या शोधात आहेत. अशावेळी घराणेशाहीचा वारसा नसलेल्या आणि चळवळीच्या माध्यमातून सक्रिय असलेल्या Pooja More इथे एक नवीन चेहरा म्हणून समोर येऊ शकतात. याच जोरावर Pooja More गेवराईत गेमचेंजर ठरू शकतात असं बोलता येते. दुसरं कारण म्हणजे तिन्ही नेत्यांनी सोयीनुसार बदललेल्या भूमिकेमुळे असलेली नाराजी. गेवराईत सुरुवातीपासून लक्ष्मण पवार आणि राष्ट्रवादीचे अमरसिंह पंडित हे एकमेकांचे कट्टर विरोधक राहिलेत. मागच्या निवडणुकीत जेव्हा विजयसिंह पंडित आणि लक्ष्मण पवार यांच्यात लढत झाली होती तेव्हा लक्ष्मण पवार पंडित मुक्त गेवराई याच नाऱ्यावर निवडून आले होते. मात्र राज्यात महायुती सरकार स्थापन झालं आणि अमरसिंह पंडित यांनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले पंडित आणि पवार यांना एकाच सरकारमध्ये एकत्र काम करावं लागलं. त्यानंतर पवार यांनी पत्रकार परिषद घेत माझे विरोधक अमरसिंह पंडित देखील सत्तेत आले, तेव्हापासून मतदारसंघामध्ये माझ्या मनासारखी कामं होत नाहीत, मी जे काम सांगतो त्याकडे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दुर्लक्ष करतात असं म्हणत आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली होती. सुरुवातीला त्यांनी आजारपणाचं कारण देत त्या सर्व चर्चेपासून बाजूलाच राहिले होते. त्यानंतर त्यांनी मी निवडणूक लढवणार नाही अशी घोषणा देखील केली होती. मात्र याच दरम्यान ते उमेदवारीसाठी शरद पवार गटात जाण्याच्या चर्चा देखील रंगल्या. मात्र जागा वाटपात ही जागा ठाकरे गटाला सुटली आणि निवडणूक लढणार नाही म्हणणाऱ्या लक्ष्मण पवार यांनी शेवटी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. एकूणच आधी लढणार नाही म्हणणाऱ्या पवारांनी अचानक आपली भूमिका बदलत शेवटी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आधी विरोधाचं राजकारण करणाऱ्या पंडित आणि पवारांनी सोयीनुसार बदललेल्या भूमिका, त्यानंतर आधी निवडणूक लढवणार नाही म्हणणाऱ्या लक्ष्मण पवार यांनी निवडणूक लढवण्याचा घेतलेला निर्णय, या सगळ्यामुळे गेवराईतील प्रस्थापित नेत्यांवर उमेदवारीसाठी आपल्या भूमिका बदलल्याचे आरोप झाले होते. यावेळी या सगळ्या गोंधळात स्वच्छ प्रतिमा असणाऱ्या आणि पहिलीच निवडणूक लढवणाऱ्या Pooja More इथे यावेळी प्रभावी ठरू शकतील असं बोललं जातंय. त्यामुळेच उमेदवारीसाठी आपल्या भूमिका बदलणाऱ्या नेत्यांच्या विरोधात नवख्या Pooja More गेमचेंजर ठरू शकतात असं म्हणता येतंय. तिसरा मुद्दा म्हणजे जरांगे फॅक्टर आणि Pooja More यांचा मराठा आरक्षण आंदोलनात असलेला सहभाग. गेवराई हा मतदारसंघ जालना जिल्ह्याच्या सीमेवर असून मनोज जरांगे यांचं मातोरी हे गाव आधी याच गेवराई तालुक्यात होतं. त्याचबरोबर मराठा आंदोलनाची सुरुवात जिथून झाली त्या अंतरवाली सराटी हे गाव गेवराईपासून केवळ तीस किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे अर्थात मनोज जरांगे यांचा इथे चांगला प्रभाव आहे. उपोषणादरम्यान मनोज जरांगे यांची तब्येत बिघडली तर पाच मिनिटांमध्ये हजारो लोक अंतरवाली सराटीत पोहोचत होते. त्यामुळे मराठा आरक्षण किंवा मनोज जरांगे पाटील हा गेवराईतील लोकांसाठी जिव्हाळ्याचा विषय होऊन बसला. आता गेवराईतील प्रमुख तिन्ही उमेदवार मराठा असले तरी Pooja More यांचा मराठा आरक्षणाच्या आंदोलनात असलेला सहभाग त्यांच्यासाठी फायद्याचा ठरू शकतोय. Pooja More यांची सुरुवातच मराठा क्रांती मोर्चापासून झाली. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात त्या कायम अग्रभागी राहिल्या होत्या.
त्याचबरोबर मुंबई येथील मराठा क्रांती मोर्चाचं प्रतिनिधित्व करताना त्यांनी केलेल्या भाषणामुळे मराठा समाजात त्यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे. दुसरीकडे त्या संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाकडून निवडणूक लढवतात. आता मनोज जरांगे आणि संभाजीराजे यांच्यातील संबंध कायमच जिव्हाळ्याचे राहिल्याचं पाहायला मिळालंय. जरांगे यांनी प्रत्येक वेळी संभाजीराजेंना मान दिल्याचं बघायला मिळालं होतं. त्यामुळे मराठा समाजाच्या मनात संभाजीराजेंबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे. त्यामुळे या बाबींचा विचार केला तर मनोज जरांगे फॅक्टर आणि मराठा आरक्षणाचा गेवराईत असलेला प्रभाव यामुळे Pooja More यांना नक्कीच गेवराईत फायदा होऊ शकतोय. एकूणच आता गेवराईत प्रस्थापितांमध्ये सामना होत असताना Pooja More एक नवीन चेहरा म्हणून पुढे येऊ शकतात. या तिघांमध्ये सुरू असलेल्या लढाईत होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा Pooja More यांना होऊन त्या इथे गेम चेंजर ठरतील असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, Pooja More खरंच गेवराईत गेम चेंजर ठरतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.